नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते हॉटेलपेक्षा एकदम टेस्टी आणि बनवायला एकदम सोपी अशी काजू पनीर मसाला. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर काजू पनीर मसाला बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम काजू घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी काजू घेतले आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये मी थोडेसे काजू भिजत ठेवलेले आहेत 20 मिनटं. ह्याची आपण पेस्ट करणार आहोत. त्यानंतर 2 टमॅटो आणि 2 मोठे कांदे छान चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर लसूण आणि आलं घेतलेलं आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. याच्यामध्ये एकदम थोडंसं तेल घालायचं आणि जे आपण पनीर कापून घेतलेलं आहे ते छान आपल्याला याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर तव्यावरती तेल छान पसरवून झालं की याच्यावर पनीर घालून घ्यायचं आणि पनीर आपल्या दोन्ही साईडनी छान एकदम सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही भरपूर अशा तेलामध्ये एक 5-6 चमचे तेलामध्ये छान तळूनसुद्धा घेऊ शकता. पण तळल्यानंतर पनीर असं एकदम चिवट आणि रबरासारखं होतं, त्यामुळे शक्यतो पनीर तळून घ्यायचं नाही आणि घेतलंच तर ते पाण्यामध्ये काढून ठेवायचं भाजी होईपर्यंत. एकदम थोड्याशा तेलावरती मी ते पनीर छान दोन्ही साईडनी भाजून घेतलं आहे. पनीर काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. तर तुम्ही तळलेलं असेल तर तुम्हाला पाण्यामध्ये घालायलाच लागेल, नाहीतर ते खूप चिवट होतं. इथे मी थोडंसं भाजून घेतलं आहे, त्यामुळे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर इथे आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतलं. या तेलामध्ये आपल्याला अगोदर हे काजू भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुपावरती सुद्धा हे काजू परतून घेऊ शकता, पण मी भाजी तेलामध्येच बनवणार आहे, त्यामुळे मी लागलीच याच तेलामध्ये काजू छान सोनेरी रंगावरती परतून घेणार आहे. अगदी अर्धा ते 1 मिनिटामध्ये आपले काजू छान सोनेरी रंगावरती भाजून झाले की हे काढून घ्यायचे. काजू एकदम छान भाजलेले आहेत, तर मी याला एका वाटीमध्ये काढून घेते. काजू काढून झाले की त्याच राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालून छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच मी हा 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते. याला मी मोठे मोठे चिरून घेतलेलं आहे, कारण आपल्याला याची पेस्ट करायची आहे, त्यामुळे मोठं मोठं किंवा उभं स्लाइसमध्ये कापलं तरी चालेल. कांदा घालून आपल्याला छान याला एकदम मऊ होईपर्यंत आणि याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटामध्ये कांदा छान मऊ झाला आहे आणि याला छान गुलाबी रंगावर भाजलेला आहे. मग याच्यामध्ये जे आपण 2 टमॅटो घेतले होते ते असे मोठे मोठे मी चिरून घातलेले आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये चमचाभर मीठ घातलं, म्हणजे पूर्ण भाजीसाठी जे लागणारा मीठ आहे ते मी याच्यामध्येच घातलेलं आहे. त्यामुळे टमॅटो लवकर आपला मऊ होईल, शिजेल, त्यासाठी मी आत्ताच मीठ घातलेलं आहे.
तर मीठ घातल्यानंतर टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. मसाला छान परतून झाला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर मसाला पूर्णपणे छान भाजून झालेला आहे. याला मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थंड करून झालं की आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मसाला काढून घेतला होता मी, तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला याचा मिक्सरवरती वाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सुरुवातीला मी अगोदर जे 20 मिनटं काजू भिजत ठेवले होते त्याचीसुद्धा छान प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची छान प्युरी तयार झाली आहे. सोबतच काजूची सुद्धा प्युरी तयार झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे 3 ते 4 चमचे मी ते तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की तयार करून घेतलेली कांदा टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तर कांदा टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर यातच आपल्याला सुरुवातीला कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची. आणि आपल्याला हे छान एकदम हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनटं लागतील. एकदम मीडियम गॅसवरती, कमी गॅसवरती आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला आपला परतून झाला आहे. तर याच्यामध्ये आता आपण जी काजूची प्युरी तयार करून घेतली होती ती काजूची प्युरी याच्यामध्ये सगळी घालून घ्यायची आहे. गॅस लगेच बारीक करायचा, कारण काजूची प्युरी आपल्या भांड्याला, कढईला चिटकू शकते. त्यामुळे गॅस कमी करून आपल्याला हे छान या पेस्ट मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे. आणि यालासुद्धा आपल्याला छान 2 मिनिट छान वाफ काढून घ्यायची आहे. तर ही काजू पनीरची रेसिपी, kaju paneer masala आहे तो एकदम बनवायला सोपा आहे आणि अजिबात अवघड नाही आहे. आणि आपल्या घरी पाहुणे आले असेल तर तुम्ही भाजी बनवू शकता, पाहुण्यांना खूप आवडेल. तसंच सणावाराला सुद्धा तुम्ही भाजी बनवू शकता. तर तुम्ही बघू शकताय मसाल्याला एकदम छान तेल सुटलं आहे आणि मसाला आपला छान परतला गेला आहे. तर याच्यावरती मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, म्हणजे कोथिंबीरचा सुद्धा सुवास छान याला मसाल्यामध्ये लागेल. त्यामुळे शेवटी न घालता मी आत्ताच याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली भरपूर अशी घालते आहे. कोथिंबीर घातली की याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता.
तुमच्या गरजेनुसार जास्त किंवा कमी पातळ तुम्हाला जसं जेवढं हवं असेल किंवा जेवढं घट्ट हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून याला छान उकळी काढून घ्यायची. पण पाणी गरमच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर भाजीची चव बिघडते, गरम पाणी घातलं तर भाजीला चव खूप छान येते. त्यामुळे याच्यामध्ये मी अगदी एक वाटीभर गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की आपल्याला ह्याला आणखी एकदा छान उकळी काढून घ्यायची आहे. तर पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला याला 2 मिनटं उकळी काढायची आहे. तर 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान रंग आला आहे आणि आपला मसालासुद्धा खूप छान परतला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये शेवटी अगोदर आपण भाजून घेतलेलं पनीर आणि काजू घालून घ्यायचा आहे. तर शेवटी पनीर आणि मी काजू घालून घेतलं. हे घातल्यानंतर आपल्याला याला एकदा मिक्स करायचं आणि अगदी अर्धा मिनिट ते 1 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर जास्त शिजवायचं नाही, कारण काजू जास्त शिजले की भाजी खायला चांगली लागत नाही. त्यामुळे अगदी मिनिटभर याला शिजवून घ्यायचं आहे. आपली मस्त अशी हॉटेलसारखी एकदम टेस्टी काजू पनीरची भाजी तयार झालेली आहे. kaju paneer masala तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर kaju paneer masala जर घेतला तर तो एकदम थोडासा येतो आणि 250 ते 300 रुपये लागतात. तर पण तेवढ्याच 250 ते 300 रुपयामध्ये आपली ते कढईवरून मस्त आणि भरपूर अशी काजू पनीरची भाजी, kaju paneer masala तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.